नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तक ताई. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे की तुम्हाला आता जो तृतीय श्रेणी पद आहे ते मिळणार आहे लवकरच आणि तुम्हाला जो पगार आहे तो तृतीय श्रेणी पदाचा मिळणार आहे का? जसे की साठ ते सत्तर हजार रुपये पर महिन्याला जो पगार मिळतो तो तुम्हाला खरंच मिळणार आहे का? त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस ताई यांना म्हणजे चतुर्थ श्रेणी पद मिळणार आहे भविष्यामध्ये, त्यांनी जी मागणी केलेली आहे, तर गुजरात हायकोर्टाने सुद्धा याबाबतचा निकाल दिलेला आहे आणि नीती तयार करण्याला सांगितलेलं आहे केंद्र सरकारला. तर आता तुम्हाला जे चतुर्थ श्रेणी पद आहे त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत जे मानधन पेमेंट आहे किंवा पगार आहे ते खरंच मिळणार आहे का, किंवा तुम्हाला चतुर्थ आणि तृतीय श्रेणी पद खरंच मिळणार का, याबाबतचाच व्हिडिओ आज आपण बनवलेला आहे आणि याबाबतची सर्व माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ताईंनो आज समजून घेऊया की खरंच तुम्हाला चतुर्थ श्रेणी पद आणि तृतीय श्रेणी पद हे मिळणार आहे का आणि जो पगार आहे एवढा मोठा कर. आता कसं आहे की काही काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई मी असं सांगितल्यावर की हो बा तुम्हाला तृतीय श्रेणी पद आणि चतुर्थ श्रेणी पद हे मिळणार आहे आणि तुम्हाला एवढा एवढा पगार मिळणार आहे, तर टायटलमध्ये मी सांगितलं असं प्रकारचं तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस यांना खोटं वाटतं आणि मग ते म्हणतात की खोट्या बातम्या देऊ नका, आम्हाला आम आमच्या विश्वासासोबत खेळू नका किंवा मग इतरही काही प्रश्न करतात किंवा मग कमेंट्स करतात. तर ताईंना मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे मी माझ्या मनानं सांगत नाही आहे, जे सरकार किंवा मग जे बातमी येत असते किंवा जे स कोर्टाचे निर्णय असतात, जे गुजरात हायकोर्टाचे निर्णय आहे, सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहे, केंद्र सरकार काय म्हणते त्यानुसारच जे बातमी बनत असते तेच मी तुम्हाला सांगतो. आणि भविष्यात काय होणार आहे, तुम्हाला जर चतुर्थ श्रेणीपद आणि तृतीय श्रेणीपद तुम्ही जर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा जर तुम्हाला मिळाला तर मग तुमचा पगार किती असणार आहे याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला देत असतो. आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा आता सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा नसला तरीही त्यामध्ये मानधन जे आहे ते जास्त आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्यांना मिळत असते आणि म्हणूनच मी त्याबद्दलची माहितीसुद्धा किंवा बातमी तुम्हाला दाखवत असतो. तर ताईंनो, मी जे बातमी दाखवतो ते एकदम खरी असते आणि सत्य असते. तर बघा, आज आपण जाणून घेणार आहोत की खरंच आपल्याला चतुर्थ श्रेणी पद आणि तृतीय श्रेणी पद जर मिळालं तर मग आपल्याला पगार हमखास एवढा मिळणार आहे. आपण सविस्तर बघून घेऊया. तर बघा ताईंनो, अंगणवाड्या ज्या जिल्हा परिषदेला जोडल्यानंतर आता काही जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आता आम्हाला आम्हाला कोणाच्या अंडरमध्ये काम करावे लागणार आहे, आमचे सुपरवायझर कोण असतील, जिल्हा परिषदे शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत ते असतील किंवा मग जे आमचे सुपरवायझर आहेत त्याही त्याच असतील, याबाबतच्या विविध जे प्रश्न आहेत ते त्यांच्या मनामध्ये आहेत. पुढे त्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आम्हाला प्रशिक्षणसुद्धा जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांना जसं मिळतं तसंच मिळत आहे आणि पुढेसुद्धा मिळणार आहे का, किंवा जे आमची जे सेवा ज्येष्ठता लागू आम्हाला होणार आहे का, आम्हाला जी वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणी लागू होणार आहे का, जसं की तृतीय श्रेणीपद आणि चतुर्थ श्रेणीपद हे आम्हाला शिक्षण विभागाच्या जे शिक्षक आहेत किंवा मग जे चपराशी वगैरे आहेत त्यांचे एवढं पेमेंट आम्हाला मिळणार आहे का, म्हणजे एकूण काय तर सरकारी कर्मचाऱ्याचा दर कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळणार आहे का. त्याचबरोबर तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो बहिणींनो की तुम्ही तुमची जी जॉईनिंग आहे, तुमची जी नियुक्ती आहे ती महिला व बाल विकास विभागातर्फे झालेली आहे, म्हणजेच की I C D एसतर्फे आपल्याला सर्वांची नियुक्ती आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, आपलं जे महिला आणि बाल कल्याण विक विकास विभाग आहे यामार्फत आपल्याला जो निधी उपलब्ध करून दिला जातो, आपला जो मानधन असतो त्याबद्दलचा प्रोत्साहन भत्ता असतो तो तो निधी आपल्याला महिला व बाल कल्याण विकास मा विभागामार्फत उपलब्ध केला जातो. सोबतच सगळी योजनांची जी अंमलबजावणी आहे तीसुद्धा आपल्या या विभागामार्फत होते. आता शालेय शिक्षण विभागामार्फत जिल्हा परिषद शाळाही चालवल्या जातात आणि दोन्ही विभाग वेगवेगळे आहेत. परंतु जे आता नवीन शैक्षणिक धोरण आहे, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं सांगितलेलं आहे की पायाभूत जे शिक्षण आहे, जे मूलभूत शिक्षण आहे मुलांचं, लहान लेकरांचं, ते आता शिक्षण आहे ते जे जिल्हा परिषद शाळा आहेत त्यामधून त्यांना दिलं जाणार, त्यांच्यासारखंच त्यांना ते शिक्षण दिलं जाणार. आणि त्यासाठी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना जे शिक्षकांसोबत प्रशिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. याबाबतचं जे शा जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत त्यांना आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना एकत्रित शिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे की अंगणवाडीमधील मुलांना कसं शिकवायचं, पायाभूत शिक्षण कसं द्यावं याबद्दलचं प्रशिक्षणसुद्धा त्यांना एकत्रित देण्यात येत आहे. तर आता हे जर एकत्रित प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहे, निश्चितच पुढे चालून निश्चितच जे अंगणवाड्या आहेत, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे तो देण्यासाठी मागं पुढे सरकार पाहणार नाही आहे. कारण की यांचा जो दोन तास जो वाढीव काम आहे तो सुद्धा झालेला आहे आणि म्हणजेच साडेसात तास त्यांना आता जे कामाचे आहेत ते झालेले आहेत, म्हणजे ते अर्ध वेळ त्यांचं जे काम आहे ते राहिलेलं नाही, आता पूर्ण वेळ काम झालेलं आहे त्यांचं. आणि म्हणून त्या आता या सरकारी कर्मचारी जे आहेत त्याच्या हकदार आहेत, कारण की त्यांची ड्युटी आता पूर्ण वेळ झालेली आहे, आता अर्ध वेळ झालेली नाही आहे. तर बघा, आणखीनही यामध्ये आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की शिक्षकांचा जो पगार असतो तो दहावी दहा विद्यार्थी जर असले तरी त्यांना तेवढाच पगार मिळतो, पाच विद्यार्थी असले तरी त्या त्यांना तेवढाच विद जो पेमेंट आहे ते मिळत असते. कारण की विद्यार्थ्यांची संख्या कमी जास्त असली म्हणजे जास्त संख्या आहे बा, पन्नास साठ आहेत, दो शंभर आहेत विद्यार्थी म्हणून त्यांना पगार साठ सत्तर हजार रुपये द्यावा आणि चार पाच किंवा दहा बारा असले तर मग त्यांना कम पगार दहा हजार द्यावा, असा आहे का? नाही आहे. पूर्णच पगार त्यांना मिळत असतो. जेवढी पेमेंट जे शिक्षकांना मिळते ते पूर्णचे पूर्णच पेमेंट त्यांना दर महिन्याला मिळत असते, त्यामध्ये कुठलंही कमी जास्त होत नाही आहे. तर मग आता मला सांगा की अंगणवाड्यामध्ये जर मुलं कमी असले तर मग ते अंगणवाड्या शिफ्ट केल्या जातील, अशी सुद्धा एक माहिती समोर आलेली आहे की त्या आता शाळेशी शाळेमध्ये शिफ्ट होणार आहेत. जवळचे नजदीकचे जे एक किलोमीटरच्या अंदर जे शाळा आहेत त्यामध्ये त्या आता शिफ्ट केल्या जाणार आहेत. तर मग आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या जी नियुक्ती आहे किंवा नोकरी आहे त्यावर गदा येणार आहे का? तर नाही, त्यांच्यावर गदा येणार नाही आहे, त्यांची नियुक्ती राहणारच आहे. आता बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आपल्याला माहीतच आहे की आपल्याला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळवण्यासाठी खूप मोठमोठे आंदोलन, धरणे, मोर्चे आपण केलेले आहेत. कारण की सरकार एकाएकी आपल्याला हे देणार नाही, टप्प्याटप्प्यानेच त्यांना ते करावं लागणार आहे. परंतु आपलं म्हणणं हेच आहे की तुम्ही जर आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यासाठी टाळमटाळ करत आहात किंवा मग तुमच्या काही अडचणी आहेत किंवा एकदम एवढ्या मोठ्या प्र मोठ्या प्रमाणात त्या सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देणं, दोन ते अडीच लाख अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, तर त्यासाठी सरकारला थोडा वेळ पाहिजे. पण तोपर्यंत आम्हाला कमीत कमी जे किमान वेतन वाढ झालेली आहे त्यानुसार आम्हाला मानधन तर द्या. कारण की स जो महागाई भत्ता आहे, सॉरी महागाई दर आहे तो वाढलेला आहे. तुम्हाला माहीत आहे की आज सध्याच्या जमान्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात महागाई झालेली आहे आणि त्यानुसार तेरा हजार रुपये आणि साडेसात हजार रुपये या महिन्याचं भराचं क जे राशन पाणी आहे किंवा मग महिन्याभराचं जे कुटुंब खर्च आहे तो कसा भागवावा असा प्रश्न सर्वांसमोर येत आहे. तर सरकारनं कमीत कमी जो अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा देणं देण्यासाठी जर थोडा वेळ लागत असेल, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, तर त्या अगोदर त्यांना जे मानधन आहे ते मानधन किमान वेतन वाढीनुसार त्यांना देण्यात यावं, म्हणजे त्यामध्ये थोडी वाढ करण्यात यावी. महागाई दरानुसार त्यांना किमान जे मानधन आहे ते पंचवीस हजार रुपयाच्या आसपास द्यायला पाहिजे सध्या तरी, जोपर्यंत की सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना मिळत नाही तोपर्यंत. एक वेळ सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाल्यानंतर मग तर त्यांना आपोआपच जे सरकारी पेमेंट आहे ते लागू होणार आहे, जसे की साठ ते सत्तर हजार रुपये महिना त्यांना लागू होणार. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांना अठ्ठावीस ते चाळीस हजार रुपयेपर्यंतचा जो महिना आहे पगार तो सुरू होणार, केव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला तेव्हा. तर ताईंनो, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे की खरंच हे एवढी मोठी पेमेंट तुम्हाला मिळणार आहे का? अंगणवाडी सेविका ताईंना तृतीय श्रेणी पद साठ ते सत्तर हजार रुपयापर्यंत पेमेंट, अंगणवाडी मदतनीस ताईंना चतुर्थ श्रेणी पद अठ्ठावीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत पेमेंट, तर हो, निश्चितच मिळू शकते. जेव्हा तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळेल तेव्हा तुम्हाला हे निश्चितच पगार मिळणार आहे, कारण की सरकारी कर्मचाऱ्यांना जो पगार मिळत आहे तोच तुम्हाला मिळणार आहे त्यावेळेस, जो जो जेव्हा तुम्हाला या हा जो सरकारी कर्मचारी दर्जा आहे किंवा मग तुम्हाला नियमित केल्या जाणार आहे तेव्हा.
तर बघा ताईंनो, थोडा वाट पाहावी लागणार आहे, थोडा आपल्याला धरणे आंदोलनसुद्धा करावे लागणार आहेत, कारण की सरकार सहजासहजी तुम्हाला हे देणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला लढावंच लागणार आहे. आपल्याला सर्वांना मिळून हे लढाव लढाई जिंकायची आहे, हार मानून चालणार नाही आहे आणि थोडं थोडं करून सरकारला दाखवून द्यायचं आहे की आता आम्ही मागे हटणार नाही आहे, आम्हाला आमचा हक्क मिळालाच पाहिजे. कारण की तुम्ही भीक मागत नाही आहे, तुमचा जो हक्क आहे तो तुम्ही मागत आहे, कारण की तुमचा हक्क आहे. सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा जो आहे, जो गुजरात हायकोर्ट आहे त्यांनीसुद्धा सांगितलेला आहे की तुम्ही सरकारी कर्मचाऱ्याचे हकदार आहे, या दर्जाचे हकदार आहात आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्य केलेले आहे. तर हा तुमचा हक्क आहे आणि तुम्ही जे आता काम करत आहात ते काम, कारण की खूप सारे कामं तुम्हाला करावी लागत असतात. त्याचबरोबर तुमचा टायमिंग वाढ झालेला आहे, आता साडेसात घंट्याचा टायमिंग तुमचा झालेला आहे आता अंगणवाडीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला आता जे सरकार आहे, समजा की केंद्र सरकार आहे, ते नीती तयार करण्यासाठी आता एक दोन एकच महिना राहिलेला आहे आणि हे एक महिना झाल्यानंतर ते नीती सरकार काय तयार करणार आहे केंद्र सरकार, त्यावर आता तुम्हाला समजणार आहे. आणि म्हणूनच आता तुमचा फक्त या एक दोन महिन्यातच माहीत पडणार आहे की नेमकं सरकारी कर्मचारी दर्जा तुम्हाला कधी मिळू शकते. तर हार मानू नका, दटून राहा आणि आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला लढा लढावंच लागणार आहे. आणि माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत आहे. तुमचे जे काही बातम्या असतील, समस्या असतील, ते मी या चॅनलच्या माध्यमातून सरकारसमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. मला सपोर्ट करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला ते सबस्क्राईब करा आणि इतरत्र तुमचे जे ग्रुप्स आहेत त्यावर पाठवा आणि माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.